नमस्कार, मी रश्मी केडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाच्या तीव्र झळा लागायला सुरुवात झाली आहे. अशात आता एन एम सीकडून नागपूरकरांसाठी एक अतिशय अनोखी मोहीम जी आहे ती राबवण्यात आलेली आहे. आत्ता मी जी पी ओ चौकात आहे नागपूरच्या आणि इथे तुम्ही पाहू शकता की इथे अ, सिग्नल्सला जे आहे ग्रीन शेड्स लागलेली आहे. खरं तर हीच एक अनोखी मोहीम एन एम सीकडून करण्यात आलेली आहे. अ, सिग्नलला नागरिकांना या अ, उष्णतेपासून, या उन्हाच्या तीव्र झळांपासून काहीसा दिलासा मिळावा यासाठी एन एम सीकडून हे ग्रीन शेड्स सिग्नल्सला लावण्यात आलेले आहे. इथे आपण बघू शकतो की तीन अ, सिग्नल्सला हे अ, लावलेले आहेत ग्रीन शेड्स इथे आणि अतिशय सुंदर असा हा आणि अनोखा असा हा उपक्रम एन एम सीकडून राबवण्यात आलेला आहे. N M G P O चौकाबरोबरच R B I चौक आणि अशा विविध चौकात हा उपक्रम अ, राबवलेला आहे. नागपूरकरांना उष्णतेपासून, उन्हापासून काहीसा दिलासा मिळावा यासाठी एन एम सीनी जो हा अनोखा उपक्रम राबवला आहे याबाबत नागरिकांचं काय मत आहे जाणून घेऊयात. ग्रीन शेड्सची मोहीम राबवली आहे, उपक्रम केला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत?
प्रत्येक जागी पाहिजे आपल्याकडे. इतकं ऊन आहे, म्हणजे इतका उन्हाळा तपत आहे, तर म म्हणजे प्रत्येक स्क्वेअरमध्ये लावलंच पाहिजे.
हा जो ग्रीन सेट जे लावले आहे महानगरपालिकेने, हा चांगला उप उपक्रम आहे, कारण दुपारी खूप जास्त प्रमाणात ऊन असते, त्याच्या आणि लोकांना तसल्ली देण्यासाठी हे जे ग्रीन सेट लावले आहे हा चांगला एक उपक्रम राबविला आहे नागपूरमध्ये.
खूप सुंदर काम आहे एन एम सीचं आणि मला असं वाटते का त्यांनी प्रत्येक चौकामध्ये करायला पाहिजे.
हे छान केलं की कारण उन्हामुळे बी थोडंसं बरं वाटेल, कारण इथे खूप धूप राहत होती ना आणि सिग्नल काय एक दोन दोन तीन तीन मिनटं राहावं लागत होतं आणि भीड पण होत होती इथे. तर हे लावलं ना तर मी म्हणतो हर चौकाला लावून द्यावं, कारण याचं ना काय लोकांना चांगलं वाटेल बी आणि ऊन पण नाही लागणार.
तर आत्ता आपण एन एम सीनी केलेला हा अनोखा उपक्रम बघितलेला आहे आणि याबद्दलच अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या स्टोरीज, news अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत देत राहणार आहोत. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.